माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्त्री शक्ती. तिच्यामुळे आहे घरा शोभा, कुटुंबाचा ती म्हणजे कणा. तिची शक्ती सामर्थ्य पाहून उंचावती अभिमाने माना. जीवना नवा आकार देत संसाराचा गाडा हाकारते, अपार ते कष्ट उपसून स्वप्न उद्याचे साकारते. ती आहे सोशिकतेची खाणी, कर्तृत्वावर ठेवून ठाम विश्वास, धरून संस्कार सद्गुणांची कास, रोज देई झुंज संघर्षास. स्त्री कालची असो वा उद्याची, चल स्त्री कालची असो वा आजची, संघर्ष तिचा चालूच आहे. अस्तित्वासाठी सदा अस्तित्वासाठी सदा आपल्या जीवनी परीक्षा देत आहे. झेप तिच्या कर्तृत्वाची जाणून करूया स्त्री शक्तीचा जागर. लक्षात ठेवा, घराघरात तिच्यामुळेच बरसतो प्रेमाचा सागर, बरसतो प्रेमाचा सागर.